ही अनेक पिढ्यापासून ही सुरू झालेली दैत भवानी गणपतीच्या शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी दैत भवानी काढल्या जाते आणि ती दैत भवानी काढत असताना आजूबाजूच्या 25-30 खेड्यातील लोकसुद्धा या ठिकाणी पाहण्याकरता येतात. हा सांस्कृतिक या ठिकाणी कार्यक्रम आहे. जी आमची संस्कृती झाली ती जपण्याचं काम या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय. आणि आपण पाहत असताना या युगामध्ये अनेक लोक या ठिकाणी जमतात, हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक या ठिकाणी जमतात आणि दैत भवानी पाहण्याचं काम या ठिकाणी करतात. आणि ही परंपरा आम्ही कायमची या ठिकाणी दरवर्षी आम्ही सुरू ठेवत असतो आणि पुढे सुद्धा सुरू ठेवणार आहोत.
जवळपास सर्वच जाती धर्माचे लोक त्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि ही परंपरा पुढे कशी सुरू राहणार, कारण युवा वर्ग सुद्धा याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात दिसतोय.
गोरेगावमध्ये हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, अनेक जातीचे लोक यामध्ये सहभागी होतात आणि सहभागी होतच नाही. पूर्ण दैत भवानी पूर्ण खेळ पूर्ण संपोस्तर म्हणजे जवळजवळ 2 तास सगळेजण या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दैत भवानी काढण्याचं काम या ठिकाणी.
160 वर्षापासून त्या भवानीची परंपरा आहे आमच्या इथे. ज्यावेळेस माझे वडील काढत होते त्यावेळेस मी म्हणजे माझा जन्म होतो तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे. त्यावेळेस म्हणजे देव व्हायचे, त्यावेळेस देवाचे गणपती मांडायचे नाही, त्यावेळेस गणपतीचा विशेष नव्हता त्यावेळेस आपल्या इकडे. तर मग देव व्हायचे, पहिल्यांदा गणेशजी, मग मारुती, दुसऱ्या दिवशी मग गरुड, चौथ्या दिवशी मग ब्रह्मदेव, असे देवाचे आले, पाचव्या दिवशी कृष्ण, असे देव व्हायचे, महादेव बी व्हायचे. आणि मग असे देव झाल्याच्या नंतर 5 दिवस पहिला गणपती, दुसऱ्या दिवशी मारुती, तिसऱ्या दिवशी गरुड, चौथ्या दिवशी ब्रह्मदेव, पाचव्या दिवशी महादेव, सहाव्या दिवशी कृष्ण. आणि कृष्णाला हे 6 दिवस म्हणजे फिरायचे. आणि मग 7व्या दिवशी ज्यावेळेस मग गणपती तेव्हा फिरायचा आणि सोंग व्हायचं भवानीचं तेव्हापासून. आणि मग तेव्हापासून हे आमच्या इथं ही भवानी माता सुरू आहे. कारण भवानी मातेवर म्हणजे काय केलं तर दैत्याचा पहिल्यापासून वध केला. दैत्याचा त्यावेळेस म्हणजे देवाचं पण काही चालत नव्हतं. ब्रह्मा विष्णू महेश हे सुद्धा म्हणजे त्या दैत्यापुढे म्हणजे काही करू शकले नाही. पण त्याने देवीची प्रार्थना करून देवीला प्रसन्न करून घेतलं आणि मग देवीनं त्या दैत्याचे सगळे वध केले. मग दैत्य हा आता मी म्हणजे जे भवानी आपण म्हणजे आता हे जे आपण इथे काढतो असो तर याच्यामध्ये तेच आहे. आणि दैत्याची पाठ भवानीला कधीच म्हणजे दिसू नाही, तर भवानी त्याला म्हणजे हे करते, म्हणून तो पाठ दाखवत नाही. कारण तो म्हणजे देखील वीर आहे. म्हणजे आता सरते शेवटी त्यावेळेस म्हणजे त्याला आम्ही करायचा सोंगाचा शेवट करायचा, त्यावेळेस दैत्याच्या पाठून भवानीला आम्ही वर नेतो आणि मग त्याच्या अंगावर जोर ते हे करते, मग त्याला थोडंसं हे करायचं आणि मग आत नेऊन मग त्याची पूजा वगैरे करायची, दोघांची बी, भवानीची बी दैत्याची, आणि मग आरती घ्यायची. आरती झाली की.